नमस्कार, मी निशा कोचरे खूप खूप स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मैत्रिणींनो, आज आहे वटपौर्णिमा. वटपौर्णिमेसाठी आमच्या गावी तर खास होते ही फणसाची, कच्च्या फणसाची, हे बघा कच्च्या गऱ्यांची भाजी. तर ही भाजीची रेसिपी तुम्हाला मी शॉर्टकटमध्ये दाखवत आहे, कारण आता वेळ झाला आहे भरपूर. तर सर्वप्रथम तुम्हाला सर्वांना माझ्याकडून यु वट वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता हे बघा, मी साफ करून घेते, त्याला खूप वेळ लागला. आणि ह्या ज्या बिया असतात त्या पण थोड्या टाकायच्या साफ सालं काढून. आणि त्याच्यासाठी फोडणीसाठी लागणार आहे आपल्याला जिरं, राई घालायची नाही, उपवास आहे म्हणून. आणि ह्या ह्या मिरच्या घेतल्या तिखट, कारण गरे गोडच असल्यामुळे, गोड थोडासा गोडसरपणा असल्यामुळे त्याला तिखट मिरची लागते, म्हणून ह्या पाच ते सहा मी तिखट मिरच्या घेतल्या आहेत. कढीपत्ता आणि हे आहे ओलं खोबरं. ओलं खोबरं घेत घेताना काय झालं, नारळ थोडा कच्चा हे होत कोवळा होता, त्यामुळे किसताना थोडासा हा काळपट भाग आलेला आहे. तर आता मी याच्यामध्ये टाकत आहे तेल. आपल्याला चार तीन ते चार पळ्या तेल लागेल, कारण जरा तेल जास्त असलं ना की भाजी चांगली लागते. आणि ही थोडंसं पाणी टाकून जास्त करून वाफेवरच शिजवायची असते. बघा, हे आता मी तेल टाकलं, खूप वेळ लागतो हे साफ करायला फणस. हे बघा, आता तेल टाकलं की लगेच टाकून घेऊया आपण जिरं. जिरं चांगलं फुललं ना की आपण टाकायची आहे हिरवी मिरची. ही वटपौर्णिमा स्पेशल भाजी आहे. आमच्याकडे जेवत नाहीये डाळ भात वगैरे, आज आम्ही उपवासाला काहीच खात नाही, त्यामुळे ही भाजी खायची किंवा खिचडी खायची. तर फणस तर असतातच, म्हणून ह्या भाजीला मान असतो आमच्याकडे जास्त आज. आता टाकते बघा, जिरं फुलं आलंय, चांगलं फुललंय. आता टाकून घेते मिरच्या, लगेच टाकूया आपण कढीपत्ता. तर टाकते थोडासा हिंग, कारण फणस म्हटल्यानंतर त्याला हिंग लागतो, म्हणून हिंग टाकायचा. आणि थोडंसं परतून घेऊया. मिरची चांगली भाजली आहे. आता ही बघा, दोन मी चाळणीमध्ये ठेवलेली भाजी होती, ही टाकून घेऊया. व्यवस्थित तेलावर परतून घ्यायची.
आता चांगली तेलावर परतून झाली आहे, तोपर्यंत मी टाकते थोडीशी हळद. हळद ऑप्शनल आहे, तुम्हाला जर उपवासाला टाकायची नसेल उपवासाच्या भाजीला तर तुम्ही टाकू नका. हे बघा, मी आता हळद टाकून घेतली एक चमचा. ही भाजी मला गावी रेसिपी दाखवायची होती पण दाखवायची राहून गेली, तर आता मी तुमच्याशी शेअर करते. तर प्लीज कोण नवीन असाल ना तर प्लीज सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर करायला विसरू नका. हां, आणि प्लीज लाईक करा. आता याच्यामध्ये टाकून घेते मी मीठ, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आता मीठ टाकलं, परत परतून घेऊया. मीठ कमी टाकायचं पहिलं, कारण की ही भाजी थोडी कमी होते म्हणून, नाहीतर मग खारट होऊन जाईल. आता ह्या बिया आहेत ना त्या शिजण्यासाठी आपल्याला थोडंसं पाणी टाकावं लागेल. थोडं पाणी ताटावर ठेवायचं आहे. तर आता मी बघा चांगले परतून घेतले, तेलावर चांगली परतून घ्यायची भाजी, नाहीतर ना भाजी ही वेगळीच लागते थोडी. जरा तेल पण जास्त लागतं, तेलाचा कंजूसपणा करून चालत नाही या भाजीला. आता मी टाकून घेते पाणी. बारीक गॅस करून ठेवायचा, ताटावर थोडं पाणी ठेवायचं. चांगली दहा ते पंधरा मिनिटं शिजेल. ह्या बिया शिजल्या ना की समजायचं भाजी आपली शिजली आहे. नंतर मग खोबरं टाकायचं. तुम्हाला हवी तर कोथिंबीर टाका, मी कोथिंबीर नाही टाकणार आहे, फक्त खोबरं टाकणार आहे. आणि शिजता भाजी शिजल्यानंतर मी तुम्हाला दाखवते की कशी ओळखायची आपण. चला आता आपण उघडून बघूया ताट भाजी आपली कितपत शिजली आहे ती. बघा पाणी पूर्ण सुकलं आहे, त्यामुळे समजून जायचं भाजी आपली शिजून आली. तरी पण आपण आता बघूया, हे थोड्या बिया पण घ्यायच्या की समजतं आपल्याला शिजल्या आहेत की नाही ते. हे बघा असं दाबून बघायचं आहे बघा, या बिया आणि हे आहेत गरे. पूर्ण भाजी शिजली आहे बघा, पूर्ण शिजली आहे भाजी. थोडंसं अंगाबरोबर असं पाणी घालायचं आणि ताटावर पाणी ठेवायचं थोडंसं. ताटावरचं पाणी पण सुकलं आणि बघा भाजी आपली छान अशी तयार झाली आहे. आता आपण टाकूया ओलं खोबरं. मिक्स करून घेऊया खोबरं. बघा छान भाजी तयार झाली आहे. तुम्हाला हळदीचा कलर व्यवस्थित दिसत नसेल लाईटमुळे, हे बघा छान कलर पण आला आहे आणि भाजी आपली न मऊ पण नाही झाली, जास्त जास्त कडक पण नाही राहिली, व्यवस्थित शिजली आहे. तर तुम्ही अशाच प्रकारे करा. आता ह्या आता फणस उपलब्ध नाही होणार आहेत कारण आता संपतच आले आहेत फणस, पण जेव्हा कधी तुम्हाला भेटतील पुढच्या वर्षी तर तुम्ही अशा प्रकारे ट्राय ट्राय करा फणसाची भाजी करायला कच्च्या गऱ्यांची आणि वटपौर्णिमेला खाऊन घ्या मस्त. चला तर मग भेटूया आपण अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हाला सर्वांना माझा नमस्कार, बाय.